खसखस छान भाजून झालेली आहे. एक चमचा तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट परतून घेऊयात. ड्रायफ्रूट परततात तोपर्यंत ओला नारळ बारीक करून घेतलेला आहे. याचा रंग बदलून द्यायचा नाही. तीन वाट्या खोबऱ्याचा खीस आहे आणि दोन वाटी चिरलेला गूळ. हे आता सर्व मिक्स करून घेऊयात. गूळ आता विरघळायला लागलेला आहे, तर आपण याच्यावरती झाकण ठेवून शिजून घेऊयात जरा वेळ. एक मिनिट झाकण ठेवून आपण शिजून घेतलेलं आहे हे सारण. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण हे सारण थंड करून घेऊयात. जायफळ खिसून घेऊयात. याच्यामध्ये आपण आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि सारणामध्ये टाकून घेऊयात. आपल्याला मोदकासाठी पारी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी दूध ओतून घेत आहे. दूध आणि एक वाटी पाणी. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात साखर टाकून घेऊयात. मीठ. साखर विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण खाण्याचा कलर थोडासा टाकून घेऊयात. आता दुधाला उकळी आली की याच्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. याच्यात ना एक चमचा तूप टाकून घेऊयात. आता आपण गॅस बंद करू आणि याच्यावरती झाकण ठेवूयात. एवढ्याच वाफेवरती आता हे शिजून होईल. हे सारण गरम आहे तोपर्यंतच आपण ते स्मॅशरनी बारीक करून घेऊयात. सारण थंड झालेलं आहे. याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण हे झाकून ठेवूयात. पाणी उकळलेलं आहे. आपण याच्यावरती चाळण ठेवायची. रुमाल ओला केलेला आहे आणि नंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि याच्यावरती असं आपण झाकण ठेवून घेऊयात. मोदक आता आपण दहा ते पंधरा मिनिट वाफवून घेऊयात.